नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण बैकर आपलं स्वागत करतो. नेरळ जवळील पिंपळोली ग्रामपंचायत हद्दीतील आंथ्रट गावामध्ये नागरिकांना मयत झालेल्या नागरिकांचे प्रेत उघड्यावर जाळण्याची नामुष्की ओढावली असल्याची बातमी तीस जुलै रोजी वृत्त मराठीवर प्रकाशित करण्यात आली होती. त्यानंतर देखील परिस्थिती तशीच असल्याने ग्रामस्थांनी आता आक्रमक पवित्रा घेतला आहे.
शनिवारी गावातील ज्येष्ठ नागरिकाचे मयत झाल्यानंतर ते प्रेत देखील उघड्यावर भर पावसात जाळण्याची नामुष्की ओढावली. त्यानंतर नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासन तसेच इतर शासकीय यंत्रणा यांना जाब विचारण्यासाठी आक्रमक पवित्रा घेतलाय. गेल्या अनेक वर्ष उघड्यावर प्रेतं जाळून मरणानंतर देखील यातना सहन कराव्या लागतायत. त्यामुळे नागरिकांनी आता प्रशासनाला धारेवर धरलंय. ठेकेदाराने मंजूर असलेलं काम करण्याची तयारी दाखवलेली असताना देखील काही स्थानिकांकडून या कामामध्ये अडथळे निर्माण केले जात असल्याचा आरोप केला गेलाय. राजकीय विरोधातून हे अडथळे निर्माण होत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. मात्र असं असताना सर्वांची होणारी गैरसोय लक्षात घेता हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामसेवक मारुती थोरवे यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे प्रस्थापित स्मशानभूमीचे काम हे ज्या जागेत आहे त्या जागेच्या अडचणीमुळे ते काम थांबवले असल्याची माहिती दिली. परंतु त्यामध्ये राजकीय विरोध होत असून जागेची कोणतीही अडचण नाही असं म्हणत काही स्थानिकांनी ग्रामसेवक थोरवे यांच्यावरच आरोप केलेत. प्रशासकीय अधिकाऱ्याने कोणी एकाची बाजू न घेता नागरिकांची समस्या कशाप्रकारे सुटेल याकडे लक्ष द्यावे असा सल्ला यावेळी ग्रामसेवकांना ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी उपस्थित ग्रामस्थांमध्ये माजी ग्रामपंचायत सरपंच राजाराम डायरे यांनी हे काम लवकरात लवकर पूर्णत्वास यावे आणि त्याकरता आम्ही सहकार्य करणार असल्याचं म्हटलंय. तसेच संपूर्ण ग्रामपंचायत प्रशासन आणि गटविकास अधिकारी यांनी देखील या प्रकरणात गांभीर्याने लक्ष घालून स्मशानभूमीचे काम लवकरात लवकर मार्गी लावावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
नमस्कार. दोन दिवसापूर्वी वृत्त मराठीवर आपण एक बातमी प्रकाशित केली होती. नेरळ जवळील पिंपळोली ग्रामपंचायत हद्दीतील आंथ्रट गावामध्ये मयत प्रेत जी आहेत ती उघड्यावर जाळण्याची नामुष्की ग्राम ग्रामस्थांवर आली आहे. या संदर्भातील बातमी प्रकाशित झाल्यानंतर शासन दरबारी ती बातमी पोहोचल्यानंतर काही प्रकारच्या हालचाली सुरू झाल्यात. परंतु असं असलं तरी आज गावात एक मयत झाल्यानंतर पुन्हा ते प्रेत नदी किनारी भर पावसात उघड्यावर जाळण्याची वेळ आली आहे. त्यामुळे ग्रामस्थ आता आक्रमक झालेत. ग्रामस्थांशी आपण संवाद साधतोय. सध्या त्यांची गैरसोय होते आणि त्या गैरसोयीमध्ये आता त्यांची पुढची भूमिका काय असेल या संदर्भातील सविस्तर माहिती ग्रामस्थ आपल्यासोबत संवाद साधणार आहेत. तुमच्या गावामध्ये बऱ्याच दिवसांपासून ही समस्या आहे की जी स्मशानभूमी होती ती वाहून गेली आणि त्यानंतर आता उघड्यावर प्रेत जाळण्याची वेळ आली आहे. नेमकं काय तुम्हाला आता समस्या आणि काय प्रकारची तुमची पुढची भूमिका असेल?
खरोखर अत्यंत वाईट वाटतं सांगायला सुद्धा. आज आमच्या गावात मयत झाला, आमचे चुलतेच वारलेले. उघड्यावरती मयत उघड्यावरती मयत जायला लागला. अक्षरशः पेटवता पेटवता आम्हाला अश्रू येत होतो. अशा प्रकारची आज परिस्थिती झाली. गेली चार वर्ष झाली आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय का स्मशानभूमी व्हावी, स्मशानभूमी व्हावी, पण आज न उद्या करता करता आज दिवसांदिवस लोटत पुढे चालेल. अशा प्रकारचा काम सुद्धा मंजूर आहे, परंतु काम कुठं तरी अटकलंय, कुठंतरी थांबलंय, तो कुठं पुढं जातच नाही. प्रश
तुम्हाला तुम्हाला याच्या बाबतीतली काही माहिती मिळाली का, का काम थांबवलंय किंवा काय?
काय तुमच्याच माध्यमातून आम्ही का ऐकलेला का कोणी बोलतं का गुरुचरणची जागा आहे का, तर कोणी बोलतोय का फॉरेस्टची जागा आहे, अशा प्रकारचं गुंतागुंता वाढवता झाल्याने काम कुठेतरी थांबवलंय. प्रशासनाने गांभीर्य लक्ष देऊन आज कुठेतरी आमच्या उघड्यावरती मयत झालेली परिस्थिती आली, ती कुठेतरी थांबली पाहिजे. आमचा युवा तरुणांचं एक गाव डिजिटल करण्याचं स्वप्न आहे, पण अशी जर प्राथमिक कामच जर गावातली होत नसेल तर गाव डिजिटल होणार कसा? याच्यासाठी प्रशासनाने गांभीर्य लक्ष द्यायला पाहिजे, लवकरात लवकर काम पूर्ण व्हायला पाहिजे.
नक्कीच ग्रामस्थांची ही मागणी आहे की हे स्मशानभूमीचं थांबलेलं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं. आणखी ग्रामस्थ आहेत आपल्यासमोर, त्यांच्याशी संवाद साधतोय. नुकताच ज्यांच्या घरामध्ये दुःखद घटना घडली आहे ते स्वतः सुद्धा ही जी समस्या आहे, ही गावातील गावातील गैरसोय आहे ती प्रत्यक्ष सांगण्यासाठी या ठिकाणी उभे आहेत. त्यांच्याकडून पण त्यांना सध्या हे जी गैरसोय होते त्याबाबत आपण माहिती घेऊयात. ही जी गैरसोय होते, आता तुम्ही नेमकी काय भूमिका असेल या प्रकारची तुमच्या मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण झाली?
मी आनंद गमन डायरे, माझे वडील गमन बारकू डायरे हे आज वारलेले आहेत. तर खूप अतिशय दुःखद घटना आहे. पण मरण अगोदर सुद्धा एवढ्या यातना झाल्या आणि आता मरणानंतर सुद्धा यातना होत आहेत. हा, एवढ्या यातना होत आहेत की मनाला खूप वाईटच वाटतंय की आजकालची सुशिक्षित मुलं आहेत गावात सुद्धा, ती सुद्धा मुलांनी काही आपल्या प्राथमिक ज्या गरजा आहेत त्याला सहकार्य करायला हवंय, ते की नाही त्याला विरोध नाही करायला हवा. तर मंजूर होऊन सुद्धा स्मशानभूमीचं बांधकाम थांबण्यात थांबवण्यात आलं आहे. तर प्रशासनाने सुद्धा त्याच्यावर गांभीर्याने घ्यायला पाहिजे. प्रशासन काय म्हणतंय की फॉरेस्टची जागा आहे, कोणी म्हणतंय गुरचरण आहे, अरे ते काही असो, पण प्राथमिक गरज जर पूर्ण होत नसेल, आपला देश स्वतंत्र होऊन किती वर्ष झाली ते फक्त तुम्ही पंधरा ऑगस्टलाच बोलणार, पण जी प्राथमिक गरज आहे ती जे आपले जे अधिकारी आहेत वर्ग त्यांनी करायला पाहिजे. ही गावात भले दोन गट असतात, वादविवाद असतो, पण तसं नाही करायला पाहिजे. अधिकाऱ्यांनी स्वतः बोललं पाहिजे की तिथे कराच, जिथे कुठे जागा उपलब्ध आहे जे करायला घेतले. पण अधिकारी वर्ग सुद्धा याच्यावर चाल ढकल त्याच्यावर चाल ढकल करतो, तेच योग्य नाहीये. तर खूप वाईट वाटतंय. आणि याच्या अगोदर सुद्धा आता दोन तीन महिने झाले ते पण असंच जालन्यात म्हणजे प्रकार झाला. बघा तुम्ही तिथे बघू शकता.
अशा प्रकारचं पुन्हा गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासनाकडे तुमची काय मागणी असेल?
प्रशासनाकडे मागणी हीच आहे की तुम्ही लवकरात लवकर जे काय तुमचे हे असेल, समजा पोलीस बल असेल किंवा काय असेल ते उभे करून तुम्ही ती स्मशानभूमी करून घ्यावी. आणि गावकऱ्यांना सुद्धा एक विनंती आहे, आपलं गाव एक राहिलं पाहिजे, आपण सहकार्य करा, वादविवाद वाढून काही अर्थ नाही, शेवटी सगळ्यांना इथेच येणं आहे आपल्याला. तर ते सगळ्या सर्वांशी गोडी गुलाबाने येऊन जी गावाचा विकास होत असेल तो करण्याचा प्रयत्न करा. आणि थोडे समजूतदारपणाने बाबा चला आपल्याला कुठे करायचे काय ऍडजस्टपणा करून ते करून घ्यायला पाहिजे, ना की त्याला विरोध करा. आणि जे पुढारी सुद्धा आहेत बाबा त्यांनी पण गाव पातळीवर असं जर विरोध होत असेल तर त्यांनी सुद्धा बोलायला पाहिजे की बाबा ठीक आहे तुमचा वादविवाद कुठला असेल त्यांनी पण ते करून घ्यायला हवे, ही मागणी.
निश्चितच ग्रामस्थांची ही मागणी आहे की मयत जी प्रेत आहे ती उघड्यावर जाळण्यापेक्षा मरणाच्या नंतरच्या ज्या यातना आहेत त्या देखील या ठिकाणी कमी व्हाव्यात, गैरसोय दूर व्हावी अशा प्रकारची मागणी ग्रामस्थ करतायत. या गावातील जी स्मशानभूमी मंजूर झालेली आहे त्या मंजूर झालेल्या कामाचा ज्यांनी ठेका घेतलेला आहे ते सुद्धा आपल्या सोबतच आहेत, त्यांच्याशी सुद्धा संवाद साधूयात. नेमकी कशा प्रकारची काय अडचण तुम्हाला येते, हे मंजूर झालेलं काम आहे आणि हे मंजूर झालेल्या कामानंतर तुम्ही इथे काम सुरू देखील करायचा प्रयत्न केलाय, काय नेमकी अडचण होते आणि आता याच्या पुढे मार्ग कसा निघेल?
अ, सर्वप्रथम आम्हाला अडचण अशी आहे की अ, विकास कामांना कोण विरोध करतंय? विकास कामांना जे विरोध करतायत ते राष्ट्रवादी समर्थक आहेत आणि आमचे ग्रामसेवक सुद्धा राष्ट्रवादी समर्थक आहेत. मग ते ह्याच कामाला काय विरोध करतात? आता तुमचे पंधरा वर्ष आमदार होते, पाच वर्ष जिल्हाध्यक्ष होते, अडीच वर्ष उपजिल्हाध्यक्ष होते, तुम्हाला कामांना कोणी थांबवले होते? तुम्ही विकास तर काय करत नाही आणि ज्यांनी विकास काम आणली त्यांना अडवतायत तुम्ही. आणि काहीतरी कारण सांगतायत.
म्हणजे तुम्हाला नक्की नक्की असं म्हणायचं आहे की हे जे काम आहे हे राजकीय विरोधातून थांबवलं जात आहे असा प्रकारचा तुमचा आरोप आहे का?
नक्की नक्कीच राजकीय विरोधच आहे हा. राष्ट्रवादीवाल्यांनी कधी विकासाचा विचारच केला नाही आंतरराष्ट्रीय, फक्त विरोधच केलाय आतापर्यंत.
आता इथून पुढे ग्रामसेवक असेल किंवा ग्रामपंचायत प्रशासन असेल याच्या पुढे जे सहकार्यासाठी तुम्ही याच्यापूर्वी देखील मागणी केली होती, आता तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आता आमचं पुढचं पाऊल असेल, आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आणि ग्रामसेवकावर कशी कारवाई होईल याचा प्रयत्न करणार.
सध्या जर बघितलं तर या गावातील अंतर्गत राजकीय कुरघोड्यांमुळे हे काम थांबतंय अशा प्रकारची काही चित्र या ठिकाणी समोर येत आहेत. परंतु असं असलं तरी ग्रामस्थांनी या गोष्टीचा विचार करून आपल्या भागातील होणारी गैरसोय दूर होण्यासाठी एकत्र येणं देखील गरजेचं आहे. त्याचप्रमाणे प्रशासनाने या गोष्टीची गांभीर्याने दखल घेऊन या गावातील मंजूर झालेल्या स्मशानभूमीचं काम लवकरात लवकर मागणी करण्यासाठी मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करावे अशी देखील मागणी जोर धरतीये. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.